फक्त आई असती तर आईला खूप आनंद झाला असता.
अतिशय 2-3 वर्ष अतिशय खडतरपणात गेलं. 2019पर्यंत अतिशय वाईट अवस्थेत दिवस काढले आम्ही.
वडिलांक पाहून आम्हाला आता खूप आनंद होत आहे.
5-6 वर्ष झाले पोलीस भरती करीत होतो, त्यामुळं माझ्या आईचं स्वप्न कायम माझ्या मनात होतं.
त्याच्यामुळे आम्ही खूप खूप आनंदी आहोत आता.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा.